नमस्कार मित्रांनो, Share market गूंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर या व्हिडिओमध्ये आपण जो यू एसचा इन्फ्लेशन डेटा आहे त्याबद्दल माहिती घेतली होती आणि निफ्टी फिफ्टीचं टेक्निकल ॲनालिसिस केलं होतं. आणि यामध्ये आपण असा अंदाज वर्तवला होता की आज नक्की मार्केट हे रेडमध्ये ओपन होईल आणि रेडमध्ये बंद होईल. तर चला बघूया आज मार्केटने कसं परफॉर्म केलं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, हे आर्टिकल आहे आजचं. यामध्ये आज लिहिलेलं आहे की सेन्सेक्स हा सातशे त्र्याण्णव पॉईंटनी खाली कोसळला आहे आणि निफ्टी पण बावीस हजार पाचशे लेवलपर्यंत आलेले आहेत आणि जे सगळे सेक्टर आहेत सगळे हे घसरणीने बंद झालेले आहेत. इथे खालच्या साईडला आपण पाहू शकता की जे मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडायसेस आहेत ते पण अर्ध्या टक्क्याने खाली पडलेले आहेत. तर आपण डिटेलमध्ये या आर्टिकलला बघूयात. आपण इथे बघू शकता, यामध्ये लिहिलेलं आहे की आज बारा तारखेला शुक्रवारी सेन्सेक्सने एक शार्प डिक्लाइन दाखवला आहे, सातशे त्र्याण्णव पॉईंटनी घसरण झाली आहे आणि तो चौऱ्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीसला बंद झालेला आहे. तर निफ्टी फिफ्टीमध्ये जर आपण ही घसरण बघितलं तर ही दोनशे अडतीस अंकांनी घसरण झाली होती आणि बावीस हजार पाचशे सोळा या लेवलवर निफ्टी येऊन बंद झालेला आहे. यामागचे काय कारणं आहेत आपण हे काल बघितले होते, आज परत त्या कारणाचं आपण थोडंसं डिस्कशन करून घेऊयात. तर यातली सगळ्यात मोठं आणि प्रमुख कारण जे आहे, जो यू एसचा इन्फ्लेशन डेटा आहे, महागाई दर जो आहे यू एसचा, तो काही कमी होत नाही आहे. हा दर जानेवारीमध्ये तीन पॉईंट एक टक्के होता, तो फेब्रुवारीमध्ये वाढून तीन पॉईंट दोन टक्के झाला आणि मार्चमध्ये हा तीन पॉईंट तीन टक्के असेल असं अंदाज सगळ्यांनी वर्तवला होता, पण तो तीन पॉईंट तीन न येता तीन पॉईंट चार टक्के आला. एकतर हा कंटिन्युअस वाढत आहे आणि अपेक्षेपेक्षा तो जास्त वाढला आहे. त्यामुळे मार्केट जे वर गेलं होतं, मार्केटला जे वाटत होतं की इन्फ्लेशन जर कमी झालं तर फेड रेट कट करेल आणि फेडने रेट कट केली तर मार्केट हे वाढायला मदत होईल, पण ज्या प्रकारे इन्फ्लेशन वाढतं आहे तर फेड रेट करण्याचं जे एक्सपेक्टेशन आहे, ज्या आशा आहेत त्या मावळल्या आहेत. आपण इथं बघू शकता की जे फेड जूनमध्ये रेट कट करेल असं वाटलं होतं त्याच्या आशा आता कमी झालेल्या आहेत आणि त्याचं कारण आहे की जे इन्फ्लेशन आहे ते अपेक्षेपेक्षा जास्त आलेलं आहे. यामागचं जर आपण मार्केट पडण्याचं दुसरं कारण जर बघितलं तर आपण इथे बघू शकता, आता ह्या गोष्टी एकमेकाला लिंक आहेत. जशा महागाई वाढली तर काय होतं, यू एसचे जे बॉन्ड यील्डच्या रेट आहेत ते वाढतात आणि त्यामुळे मार्केटमधला पैसा हा बॉन्ड यील्डमध्ये जातो, कारण की मार्केटमध्ये तुम्हाला नेहमी जे रिस्क फॅक्टर असतो तो नेहमी अवे असतो मार्केटमध्ये. पण बॉन्डमध्ये तुम्ही जर पैसे गुंतवले तर तिथे रिस्क फॅक्टर नसतो, तिथे तुम्हाला रिस्क फ्री रिटर्न भेटतात. त्यामुळे जे विदेशी गुंतवणूकदार आहेत ते बॉन्ड यील्डचे रेट वाढल्यानंतर त्यामध्ये गुंतवणुकीसाठी जास्त प्रिफरन्स देतात आणि त्यांचा जो फ्लो आहे, जसं इथे बघू शकता की जो फॉरेन इन्व्हेस्टरचा इन्फ्लो आहे आपल्या भारतीय शेअर बाजारात, त्या त्याच्यावर हा कुठेतरी निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे. कारण की जे हायर रेट्स आहेत बॉन्ड यील्डचे, तर हे गुंतवणूकदार बॉन्डमध्ये इन्व्हेस्ट करतील आणि आपल्या शेअर बाजारातून हा पैसा बाहेर जाईल.
त्यामुळे जर फॉरेन इन्व्हेस्टरचा पैसा मार्केटमध्ये आला नाही तर इंडियन शेअर मार्केट हे आहे खालीच येणार. त्यामुळे एक हे पण कारण आहे की मार्केट हे कंटिन्युअस पडत आहे. जर आपण याचं तिसरं कारण बघितलं तर तिसरं कारण आहे की जे कमोडिटीचे प्राईज आहेत, ज्याच्यामध्ये की सोनं, चांदी, कॉपर, कॉफी हे ज्या गोष्टी आहेत यांच्या प्राईज वाढत आहेत आणि ज्या गोष्टींच्या प्राईज वाढतात त्यामागे लोकं पळतात. त्यामुळे आजकाल लोकांनी सोन्यामध्ये खरेदी करणं चालू केलं आहे आणि कारण की सोन्याचे प्राईस कंटिन्युअस वाढत आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की सोन्यामध्ये Investment केलं तर आपल्याला नक्कीच रिटर्न जास्त भेटतील. पण कसं आहे मित्रांनो की जर आपण बघितलं सोन्याचे रेट हे अशा वाढ वाढत आहेत आणि मार्केट समजा हे खाली आहे, तर सोन्याचे रेट त्या टॉपवर पोहोचल्यानंतर काही दिवसांनी जर रेट कट चालू झाले तर सोन्याचे रेट पडायला लागतील, कारण की मार्केट वाढणं चालू होईल, लोकं इथून पैसे काढतील आणि इथे टाकतील जे स्मार्ट इन्व्हेस्टर आहेत, आणि ज्या प धाव धावत्याच्या मागे पळतात ते इथे गुंतवणूक करतील आणि अडकून बसतील आणि सोन्याचे रेट नंतर खाली येतील आणि मार्केटमधून पैसा काढून ते इथे टाकतील आणि मार्केट जेव्हा वाढायला चालू होईल तेव्हा ते इथे सोन्याच्या पै सोन्यामध्ये पैसे गुंतवून अडकून पडलेले असतील. तर या सगळ्या गोष्टी आपण अवॉइड केल्या पाहिजे. आणि याचं दुसरं एक कारण आहे की ह्या गोष्टींच्या प्राईस वाढत आहेत म्हणजे काय होतं आहे की महागाई ही वाढते. आपण इथे बघू शकता याचा इफेक्ट होतो जो आहे तो रेट कट इंटरेस्ट जे आहेत ते कमी होणार नाही आहे, कारण की याच्यामुळे महागाई वाढती आहे. कारण की ह्यांचे प्राईस वाढले तर हे दर्शवत आहे की महागाई वाढती आहे, त्यामुळे रेट कट होण्याचे जे चान्सेस आहेत ते कमी आहेत. त्यानंतर जर पुढचं कारण जर बघितलं तर कॉशन ऑन व्हॅल्युएशन, म्हणजे आता एप्रिल जो महिना आहे तो एक रिझल्टचा महिना आहे. जे जानेवारी ते मार्च जे क्वार्टर होतं त्यांचे जे रिझल्ट आहेत कंपन्यांचे, त्यांचा जो परफॉर्मन्स आहे ते एप्रिलमध्ये ते आपल्याला सांगणार आहेत. तर आपल्याला थोडक्यात कंपन्यांची इथे अर्निंग बघायची आहे आणि येणारी अर्निंग ही चांगली असेल यामुळे स्टॉकचे प्राईस हे वाढलेले आहेत. त्यामुळे अर्निंग अजून आली नाही आहे, स्टॉकचे प्राईस हे ऑलरेडी वर गेलेले आहेत. यामुळे झालं काय आहे की पी रेशो हा वाढला आहे, कारण की अर्निंग तर अजून आलीच नाही आहे, स्टॉकचे प्राईस वर गेले, त्यामुळे हा पी रेशो वर गेला. आणि जर आता ही अर्निंग खराब आली, अपेक्षेपेक्षा जर ही खराब आली तर मग काय होणार, तर मग हे व्हॅल्युएशन नक्कीच वाढेल कंपन्यांचे. त्यामुळे लोक थोडेसे आता पहिले रिझल्ट बघतील आणि त्यानंतर मग स्टॉक मार्केट कसं परफॉर्म करेल हे ठरवतील. त्यामुळे कदाचित एक घसरण स्टॉक मार्केटमध्ये आली आहे असं ॲनालिस्टला वाटतं. याच्या पुढचं कारण जर आपण बघितलं तर रिझल्ट चांगले येतील या आशेने ज्या प्राइजेस वर गेले आहेत, जर रिझल्ट खराब आले तर स्टॉकचे प्राइजेस हे नक्कीच खाली येणार. त्यामुळे रिझल्ट येण्याच्या आधी एक इथे एक चान्स आहे प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी, तर लोक नक्कीच तिथे प्रॉफिट बुकिंग करण्याचा एक प्रयत्न करत आहेत आणि त्यामुळे स्टॉकचे प्राइजेस हे हळूहळू खाली येत आहेत. म्हणजे प्रॉफिट बुकिंग झाल्यामुळे स्टॉकचे प्राइजेस हे खाली येत आहेत.
यामध्ये तुम्ही अजून एक पॉईंट इथे खाली बघू शकता की मार्केटचा फोकस आहे हा स्विच झाला आहे कशावर, तर टी सी एसचे जे अर्निंग येणार आहेत, इंडियाची जी आय टीची दिग्गज कंपनी आहे टी सी एस, तिचे अर्निंग शुक्रवारी येणार आहेत. आपण टी सी एसचे अर्निंगसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर पुढचा पॉईंट जर आपण बघितला, टेक्निकल ॲनालिसिस, आपण जे कार्ड चार्ट बघितला होता, हा चार्ट आपण काल बघितला होता. आपण इथे बघू शकता हा निफ्टी फिफ्टीचा चार्ट आहे, वीकली चार्ट आहे. काल आपण डिस्कस केलं होतं की मार्केट गॅप डाऊन ओपन होईल, तर अशी अपेक्षा होती की जो डेटा आलेला आहे यू एसचा तो खूप खराब आहे आणि त्यामुळे मार्केट इथे कुठे ह्या लेवलच्या इथे असं खाली ओपन होईल असं वाटलं होतं. पण तसं न करता नि निफ्टीने एकदम टेक्निकल चार्टप्रमाणे परफॉर्म केलेला आहे. निफ्टी हे सुरुवातीला वाढलं, त्याने आपल्या रेजिस्टन्सला टच केलं आणि जसंच रेजिस्टन्सला टच केलं, सेलिंग एक जोरदार सेलिंग तिथून चालू झाली आणि निफ्टी तिथून घसरत घसरत खाली आला आणि निफ्टीमध्ये आज घसरण झालेली आहे, हे आपण बघू शकता. तर निफ्टी आपल्या टेक्निकल चार्टला एकदम बरोबर फॉलो करत आहे, त्यामुळे नक्कीच ही अपेक्षा आहे की निफ्टी ह्या पॉईंटला इथे कुठेतरी सपोर्ट घेईल, जो की बावीस हजार दोनशे बावीस हजार दीडशे ते दोनशेच्या मध्ये असेल आणि इथपर्यंत घसरण होईल असं वाटतं. पण हे एक टोटल मार्केटचा जनरल ट्रेंड आहे. आज अशा बऱ्याच कंपन्या आहेत ज्या आपण डिस्कस करतो, जसं की सोनाकॉम्स आहे, हरिओम पाईप्स आहेत. या कंपन्यांनी पाच टक्क्यापेक्षाही जास्तची वाढ आज नोंदवली आहे. सो निफ्टीमध्ये घसरण झाली म्हणजे सगळ्या स्टॉकमध्ये घसरण झाली असं नाही आहे. ज्या स्टॉक सपोर्टवर आहेत त्यामध्ये आपण खरेदी ही चालूच ठेवली पाहिजे आणि जे स्टॉक रेजिस्टन्सवर आहेत त्यांना आपण वॉचलिस्टमध्ये ठेवून जेव्हा ते सपोर्टवर येतील त्यावेळेस आपण त्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. यानंतर मित्रांनो आज आपण डिस्कस करणार आहोत जे इंडियाचा आय टीमधला दिग्गज कंपनी आहे Infosys sorry T C S, त्याने आज रिझल्ट डिक्लेअर केलेले आहेत. तर आपण त्याच्या रिझल्टबद्दलही चर्चा करणार आहोत. मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता टी सी एसचे क्यू फोरचे रिझल्ट अनाऊन्स झालेले आहेत. नेट प्रॉफिट ह्या नऊ नऊ टक्क्याने वाढून बारा हजार चारशे चौतीस पर्यंत पोहोचला आहे आणि टी सी एसने अठ्ठावीस रुपयाचा डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. आपण इथे बघू शकता हे बारा तारखेचं आर्टिकल आहे संध्याकाळी पाच वाजताचं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टी सी एसने all time high quarterly result declare केलेले आहेत आणि ह्या वर्षी त्यांनी जवळजवळ तेरा पॉईंट दोन बिलियन डॉलरची डील जिंकली आहे. तर या आर्टिकलमध्ये पुढे सविस्तर काय लिहिले आहे ते पण बघूया. आपण इथे बघू शकता की टी सी एसने नऊ टक्के प्रॉफिटची ग्रोथ दर नोंदवली आहे आणि बारा हजार चारशे चौतीसपर्यंत हे क्वार्टर गेलेले आहे. आणि जर फायनान्शियल इयर ट्वेंटी ट्वेंटी फोरचं क्वार्टर म्हणजे इयर ऑन इयर आपण परफॉर्मन्स बघितला तर मागच्या वर्षीचा जे चौथं क्वार्टर होतं त्यामध्ये अकरा हजार तीनशे ब्याण्णव रुपयाचं प्रॉफिट टी सी एसने नोंदवलं होतं. जर आपण सेल्स बघितली रेव्हेन्यू तर यामध्ये पण तीन पॉईंट पाच टक्क्यांची ग्रोथ झालेली आहे आणि एकसष्ट हजार दोनशे सदोतीसपर्यंत हे जाऊन पोहोचलेले आहेत आणि हे तीन पॉईंट पाच टक्के पर्सेंट इयर ऑन इयरवर आहेत.
त्यानंतर जर आपण पुढे बघितलं तर आपण इथे बघू शकता की मनी कंट्रोलने जे एस्टिमेट केलं होतं, म्हणजे दहा ब्रोकरेज फर्मचं जे वेगवेगळे एस्टिमेट होतं त्याचा ॲव्हरेज काढून जर आपण बघितलं तर मार्केटने अपेक्षा केली होती की अकरा हजार नऊशे प्रॉफिट येईल आणि रेव्हेन्यू हा एकसष्ट हजार चारशे चौदा येईल. पण टी सी एसने प्रॉफिटच्या टर्ममध्ये बीट केलं. आपण इथे बघू शकता अकरा हजार नऊशेची अपेक्षा होती, पण टी सी एसचा जो रिझल्ट आला आहे तो बारा हजार चारशेचा आला आहे आणि ॲक्च्युअल जर प्रो रेव्हेन्यू बघितला तर तो एकसष्ट हजार दोनशे सदोतीसचा आहे आणि मार्केटची अपेक्षा होती एकसष्ट हजार चारशे चौदा, म्हणजे दोनशे करोड कमी आलेला आहे. तर आपण इथे बघू शकता की कंपनीने बीट केलं आहे. कशाला? नेट प्रॉफिटचे जे नंबर्स आहेत त्याला नक्कीच कंपनीने बीट केलं आहे, पण रेव्हेन्यूच्या टर्म्समध्ये मिस झालेला आहे. तर आपण ह्याला मिक्स रिझल्ट म्हणू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी बऱ्याच I T कंपन्यांनी आपल्या एम्प्लॉईजला हटवलं होतं आणि बरेच क आपलं मॅनपॉवर जी आहे ती कमी केली होती. त्यामुळे एक फायदा असा झाला की जे प्रॉफिट मार्जिन होते मागच्या वर्षी पंचवीस टक्के होते, ते शंभर बी पी एसने वाढून ह्यावेळेस जवळजवळ सव्वीस टक्के झालेले आहेत. तर ही एक चांगली गोष्ट आहे. यामुळे रेव्हेन्यू जरी अपेक्षे एवढे वाढले नसतील तरी प्रॉफिटमध्ये मात्र अपेक्षा मार्केटच्या अपेक्षांना टी सी एसने नक्कीच बीट केलेलं आहे. ह्या क्वार्टरसोबतच मागचं फायनान्शियल इयर जे आहे ट्वेंटी थ्री ट्वेंटी फोर ते एक कंप्लीट झालेलं आहे. ह्या पूर्ण वर्षात जर आपण बघितलं तर जो रेव्हेन्यू आहे तो सिक्स पॉईंट एट पर्सेंट वाढला आहे इयर ऑन इयर, म्हणजे फायनान्शियल इयर बावीस तेवीसपेक्षा सहा पॉईंट आठ पर्सेंटेजने रेव्हेन्यू वाढला आहे टी सी एसचा फायनान्शियल इयर तेवीस चोवीसमध्ये आणि हा पोहोचला आहे दोनशे चाळीस म्हणजे दोन लाख चाळीस हजार आठशे त्र्याण्णव करोडपर्यंत हा पोहोचला आहे आणि नेट प्रॉफिट हे पंच शेहेचाळीस करोड पाचशे पंच्याऐंशीपर्यंत पोहोचलेला आहे. आणि पूर्ण वर्षाचं जर ऑपरेटिंग प्रॉफिट आपण जर मार्जिन बघितलं तर हे चोवीस पॉईंट सहा टक्क्यावर आलेलं आहे. पुढे जर आपण आर्टिकलमध्ये बघितलं तर यामध्ये लिहिलं आहे की नॉर्थ अमेरिकामध्ये जे रेव्हेन्यूचं कॉन्ट्रीब्युशन होतं ते इयर ऑन इयरमध्ये थोडं कमी झालेलं आहे. तसंच टी सी एस आणि इन्फोसिस ह्या कंपन्या जर आपण बघितल्या तर ह्या बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टरमध्ये जास्त यांचा एक्सपोजर आहे. इथे आपण बघू शकता की यांचं हे बिगेस्ट वर्टिकल आहे, यांच्यामधून जास्त रेव्हेन्यू होतो, ते कमी झाले आहे तीन पॉईंट दोन टक्क्यांनी. तर सध्या बँक आणि फायनान्शियल सेक्टरमध्ये प्रॉब्लेम चालू असल्यामुळे तिथून थोडा रेव्हेन्यू कमी झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात चांगली गोष्ट अजून टी सी टी सी एसने दोन मोठ्या मोठ्या डील्स जिंकलेल्या आहेत. यामध्ये आपण बघू शकता की तेरा पॉईंट दोन बिलियन डॉलरची ऑर्डर त्यांना मिळालेली आहे आणि दुसरी एक मेगा ऑर्डर मिळाली आहे जी पंधरा वर्षासाठी आहे, जे त्यांचे एक्झिस्टिंग क्लायंट आहेत इन्शुरर अविवा यांच्याकडून त्यांना ही डील भेटलेली आहे. आणि खाली इथे शेवटी आपण बघू शकता की टी सी एसने अठ्ठावीस रुपयाचा डिव्हिडंड हा घोषित केलेला आहे. जर तुमच्याकडे टी सी एसचे शेअर असतील तर तुम्हाला अठ्ठावीस रुपये पर शेअरनुसार डिव्हिडंड तुमच्या बँकेमध्ये जमा होईल.
जर ह्या रिझल्टची, टी सी एसच्या रिझल्टची आपण समरी बघितली तर आपण इथे बघू शकता की इथे एस्टिमेट आहे, इथे ॲक्च्युअल रिझल्ट आहे. तिथे आपण बघू शकता की नेट इन्कम बीट एस्टिमेट, म्हणजे मार्केटची जी अपेक्षा होती एकशे एकोणावीस बिलियन रुपीजची, त्याच्यापेक्षाही एकशे चोवीस बिलियन रुपीजचे रिझल्ट आलेले आहेत आणि इयर ऑन इयरवर हे नाईन पॉईंट वन पर्सेंटने वाढलेले आहेत. जर आपण रेव्हेन्यूची अपेक्षा बघितली तर सहाशे चौदा बिलियन रुपीजचे रेव्हेन्यू पाहिजे होते, जे सहाशे बारा बिलियन रुपीजचे आलेले आहेत. तर इथे थोडंसं टी सी एस मागे पडलं आहे. तर एक मिक्स प्रकारचे आपण रिझल्ट बघू शकतो. दुसरं आपण बघू शकतो की जी मॅनपॉवर कमी केली होती, यामध्ये उरलेल्या ज्या मॅनपॉवर आहे कंपनीची त्यावर जो खर्च केलेला आहे हा एस्टिमेटपेक्षा जास्त झालेला आहे. एस्टिमेट होतो दोनशे चार टक्के आणि ॲक्च्युअल झालेला आहे तीनशे एकावन्न बिलियन रुपीज. तर दोनशे चार बिलियनपेक्षा तीनशे एकावन्न जास्त खर्च केला, पण जे एम्प्लॉईज काढून टाकले होते त्यांचा जो खर्च कमी झाला होता त्यामुळे मार्जिनमध्ये एक चांगली सुधारणा झालेली आहे. त्यामुळे रेव्हेन्यू कमी असूनही नेट इन्कममध्ये मार्केटला नक्कीच टी सी एसने बीट केलं आहे. जर आपण मॅनेजमेंटची कॉमेंट्री बघितली, आपण इथे बघू शकता ज्यांचे जे सी ई ओ आहेत आणि मॅनेजिंग डायरेक्टर ते म्हणतायत की आम्हाला आनंद होतोय, आम्ही जे क्यू फोरचं ॲनालिसिस केलं होतं त्याच्या जवळजवळ आम्ही आमचे रिझल्ट डिक्लेअर केलेले आहेत आणि हायेस्ट एव्हर ऑर्डर बुक म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारच्या डील पण त्यांनी जिंकल्या आहेत आणि सव्वीस टक्क्याचं ऑपरेटिंग मार्जिन घेऊन आलेले आहेत. हे सगळं काय दर्शवतं, त्यांचा जे बिझनेस मॉडेल आहे किती चांगला आहे आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी किती चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट केलेल्या आहेत. मित्रांनो, आर्टिकलमध्ये अजून एक गोष्ट इन्क्लुडेड नाही आहे, कारण की ही कॉमेंट्री अजून लाईव्ह चालू होती त्यामुळे आर्टिकल पब्लिश झालं नसावं. पण जर तुम्ही मॅनेजमेंटची कॉमेंट्री ऐकली तर त्यांचं म्हणणं आहे की चोवीसमध्ये हे आपल्याला जी थोडीशी ग्रोथ कमी झालेली बघायला मिळते, पंचवीसमध्ये ती ग्रोथ नक्कीच चांगल्या प्रकारे वाढेल. त्यामुळे येणारा हा भविष्यात I T क्षेत्रामध्ये जर आपण गुंतवणूक केली तर त्याचा चांगला फायदा आपल्याला भेटू शकतो. मित्रांनो, तुमच्याकडे T C S T C S असेलच असं नाही आहे, तुमच्याकडे I T कंपनीतल्या दुसऱ्या शेअर असू शकतात, कारण की टी सी एसची ग्रोथ थोडीशी कमी असल्यामुळे आपण टी सी एसबद्दल जास्त डिस्कस करत नाही. पण टी सी एसचे रिझल्ट डिस्कस करण्यामागचं कारण हे आहे की टी सी एसचे रिझल्ट जर चांगले असतील, अपेक्षेपेक्षा थोडे जास्त आले असतील, तर बाकी I T कंपन्यांचे रिझल्टही नक्कीच हे बाकी म्हणजे चांगले येतील आणि त्याचा फायदा आपल्याला होईल. त्यामुळे कोणतीही I T company जर तुम्हाला सपोर्टला मिळत असेल तर त्यामध्ये नक्कीच गुंतवणूक करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.